नीट परीक्षा, त्याचा निकाल, मार्क्स, कोर्ट, परत परीक्षा हा सगळा घोळ सुरू असताना आता याच एक्झाममधला पेपर फुटेचा Latur Pattern समोर आलेला आहे. अवघ्या 50 लाख रुपयांमध्ये एक्झामचे पेपर उपलब्ध करून देण्यात येत होते. या सर्व प्रकारामुळे मेहनत करणाऱ्या 24 लाख विद्यार्थ्यांचं आणि त्यांच्या पालकांचं स्वप्न जे आहे ते धुळीस मिळालेलं आहे. या रॅकेटमधील गुन्हेगारांकडून 40 ते 50 लाख रुपये देऊ शकतील अशा पालकांशी संपर्क साधला जात होता. पैसे दिल्यानंतर पेपर आधीच पुरवला जाईल आणि पालकांना 720 पैकी 650 गुण मिळवून देण्याची सुद्धा हमी या रॅकेटमधल्या गुन्हेगारांनी दिलेली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणामध्ये ज्या दोघांची नावं समोर आलेली आहेत ते जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक आहेत. हा संपूर्ण विषय काय आहे आणि पेपर फुटीचा Latur Pattern काय आहे हे आज आपण सविस्तरमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव bolbhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नांदेड येथील ATSच्या टीमनं शनिवारी लातूरमधून 2 जिल्हा परिषद शिक्षकांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांना सोडून देण्यात आलं. त्यानंतर काही तासांनी लातूर पोलिसांनी तपास सुरू केला आणि त्याच्यातील एका शिक्षकाला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं. मात्र संजय जाधव हे जे त्याच्यातील आरोपी शिक्षक होते ते फरार झालेले आहेत आणि या प्रकरणामध्ये 4 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याची सुद्धा माहिती मिळते. अशातच हे जे शिक्षक आहेत ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे यांच्याकडे 12 विद्यार्थ्यांचं ॲडमिट कार्ड सुद्धा सापडलेलं आहे. नांदेड ATSनं चौकशीसाठी ताब्यात घेऊन सोडून दिलेले शिक्षक जे आहेत संजय जाधव हे फरार झालेले आहेत आणि हे शिक्षक सध्या सोलापूरच्या टाकळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये कार्यरत होते आणि ते फरार झालेले आहेत. लातूरच्या अंबाजोगाई रोड भागामध्ये राहणारे जलील उमरखा पठाण हे सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळेमधले शिक्षक आहेत. पठाण हे जे आहेत यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे. आता याच्यातली अजून एक महत्त्वाची बातमी अशी आहे की नांदेडच्या ATSनं संशयाच्या आधारावरती ह्या ज्या दोघांना ताब्यात घेतलं होतं त्यांची कसून चौकशी केलेली होती. काही त्यांना धागेदोरे सुद्धा सापडलेले होते आणि असं असताना सुद्धा नंतर त्यांना सोडून दिलेलं होतं आणि याच्यातीलच एक जण आता फरार झालेला आहे. आता येतो लातूर या विषयाकडे. नीट परीक्षेच्या तयारीसाठी देशभरातून हजारो विद्यार्थी दरवर्षी लातूरमध्ये गेल्या काही वर्षांपासून येत आहेत. तिथे क्लासेस लावतात, क्लासेस सोबतच जे हॉस्टेल्स आहेत, हॉस्टेलला जोडून तिथे मेस आहेत, मेसला जोडून पुस्तकांची दुकानं आहेत, याच्यासोबतच इतर कपड्यांची दुकानं घ्या, ब्युटी पार्लर्स घ्या, छोटे छोट्या चहाच्या टपऱ्या घ्या, यासोबतच छोटे छोटे हॉटेल जिथं त्यांना नाश्त्यासाठी काहीतरी मिळेल, ही सगळी एकूण उलाढाल जी आहे लातूरमधली ही 1000 कोटीच्या घरात जाऊन पोचली असल्याचं सांगितलं जातं. तिथे जे शिक्षक आहेत शिकवणारे ह्या क्लासेसवरती त्यांचं पॅकेजसुद्धा अगदी 30 लाखांपासून ते काही कोटींच्या घरामध्ये असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. दरवर्षी सुमारे 25,000 विद्यार्थी या नीटच्या तयारीसाठी लातूरमध्ये येतात. राज्यामध्ये जे काही आपल्या इथं गव्हर्नमेंट याच्यासोबतच जे काही खाजगी कॉलेजेस आहेत तिथे जे काही एकूण ॲडमिशन्स होतात त्याच्यातील 30% ॲडमिशन्स होणारे विद्यार्थी हे एकट्या लातूरमधून परीक्षा दिलेले असतात. आता एजंटसुद्धा तिथं झालेले आहेत खूप मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणजे जर का एका पर्टिक्युलर क्लासमध्ये कुणाला ॲडमिशन घ्यायचं आहे, पण जर का तिथं त्याला ते ॲडमिशन मिळत नसेल तर एजंटमार्फत गेल्यानंतर मात्र त्या क्लासमध्ये ॲडमिशन मिळू शकतं किंवा कोणत्या क्लासमध्ये ॲडमिशन मिळवायचं आहे हे सुद्धा तिथले दलाल जे आहेत ते बघत असतात. ते एजंट्स त्याच्यासाठी तिथं पेरून ठेवलेले आहेत आणि मग त्यांना त्याच्यासाठी योग्य ते कमिशन सुद्धा दिलं जातं. एकूण फीच्या 3 ते 5% कमिशन आहे. आता हे कमिशनचा जो विषय आहे हा फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांपुरताच मर्यादित आहे असं नाहीये. जर का एखाद्या क्लासमध्ये एखादा शिक्षक खूपच भारी शिकवतोय आणि त्या शिक्षकाकडे अट्रॅक्ट होऊन खूप सारे विद्यार्थी जर का त्या क्लासमध्ये ॲडमिशन घेत आहेत, मग अशा शिक्षकाला फोडण्यासाठी म्हणजे त्या क्लासमधून फुटून दुसऱ्या क्लासमध्ये येण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये कमिशन ह्या एजंट्स लोकांना मिळतं आणि हे वेळोवेळी समोर आलेलं आहे. आता या लातूरमधली ही जी क्लासेसमधली स्पर्धा आहे ही इतकी टोकाला गेलेली आहे की या क्लासेसमध्ये जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमधले पॉप्युलर असे जे टीचर्स आहेत किंवा जे प्रोफेसर्स आहेत त्यांना सुद्धा फोडण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये एजंट्स काम करत असतात. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पैसा सुद्धा खर्च केला जातो. आता ह्या क्लासेसमधली जी ही स्पर्धा आहे या स्पर्धेतून मागे एका क्लास चालकाचा खून सुद्धा झालेला होता. इतकी ही स्पर्धा टोकाची झालेली आहे. 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये टॉपर येणारा विद्यार्थी हा मधल्या काळामध्ये लातूरचाच असायचा आणि तिथं जे काही एज्युकेशन दिलं जातं किंवा ज्या पद्धतीने तिथे अभ्यास करून घेतला जात होता त्याचे दाखले संपूर्ण महाराष्ट्रभर दिले जायचे. आणि लातूर पॅटर्नचा उल्लेख हा खूप साऱ्या जणांच्या बोलण्यामध्ये येतो, भाषणामध्ये येतो, खूप साऱ्या पेपर्समध्ये सुद्धा याच्याविषयीची चर्चा झालेली आपल्याला दिसून येते. आणि हा लातूर पॅटर्न नीट आणि जेई याच्यासाठीचा सध्या तिथं लातूरला केंद्र बनवण्यासाठी फार महत्त्वाचा ठरलेला आहे. शाळा कॉलेजेसमध्ये येताना घड्याळ बघायचं पण घरी रिटर्न जाताना घड्याळ बघायचं नाही, यालाच लातूर पॅटर्न म्हणलं जात होतं. सातत्याने विद्यार्थ्यांकडे लक्ष देणं, त्यांच्या अडचणी टाइम टू टाइम सोडवणं आणि याच्यामुळं हा लातूर पॅटर्न जो आहे गेल्या 30-35 वर्षामध्ये तयार झालेला दिसून येतो. मग नंतरच्या काळामध्ये झालं काय, हा लातूर पॅटर्न यशस्वी होतोय हे लक्षात आल्यानंतर इतर ठिकाणी सुद्धा हा पॅटर्न जो आहे तो राबवला जाऊ लागला. याच्यातून क्लासेस जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये तिथे सुरू झाले. कॉलेजेस जे आहेत, शाळा ज्या आहेत त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांकडून अतिरिक्त पैसे घ्यायला सुरुवात केली आणि मग या संपूर्ण पॅटर्नमध्ये एज्युकेशन जे आहे हे सेकंडरी झालं आणि पैसा जो आहे हा प्रायमरी झाला आणि त्याच्यामुळं आजची वेळ आलेली दिसतीये. आता हे जे रॅकेट आहे नीट संदर्भातलं हे कसं चालू होतं, तर नीटची परीक्षा जाहीर होताच या आरोपींनी विद्यार्थ्यांसाठी व्हॉट्सअपवरती वेगवेगळे ग्रुप बनवले. या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पेपर फोडण्यापासून ते अगदी पास करेपर्यंतची हमी यांच्याकडून देण्यात आली होती. व्हॉट्सअपवरच देण्याघेण्यासंदर्भातले व्यवहारही झाले. पेपर फोडणे, पेपरला बोगस विद्यार्थी पाठवणे, परीक्षा केंद्र ठरवून देणे, पेपर वर्गाच्या बाहेर मागवून घेणे आणि बरोबर उत्तरे तिथं टिक करून वेळेच्या आत हा पेपर परत वापस पाठवणे, ही सर्व जबाबदारी या रॅकेटने घेतलेली होती असं सांगितलं जाते. आणि हे शिक्षक जे आहेत ते धाराशिव मार्गे दिल्लीला पैसे पाठवत असल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. आता याच्यामध्ये सध्या जरी दोघं, तिघं, चौघं अशी नावं समोर येत असली तरी सुद्धा जसा जसा वेळ पुढे जाईल तसे तसे फार मोठे मासे याच्यातून समोर येऊ शकतात, गळाला लागू शकतात. अनेक वर्षापासून हा लातूर पॅटर्न आपल्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे, देशामध्ये प्रसिद्ध झाला. त्याच्यामुळं इथं शिक्षणासाठी येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आपल्या राज्यातून. म्हणजे विद्येचं माहेरघर कोणतं आहे? पुणे आहे. शिक्षण चांगल्या दर्जाचं कुठं उपलब्ध आहे? पुणे, मुंबई ह्या ठिकाणी उपलब्ध आहे. पण तरीसुद्धा 11वी 12वीसाठी नीट आणि जेईची तयारी करण्यासाठी विद्यार्थी लातूरला प्रेफर करतात. का? तर तिथं जर का तयारी केली तर आपल्याला पुणे, मुंबईमध्ये ॲडमिशन मिळेल म्हणून. आणि ह्याच्यामध्ये झालं काय, तर मोठे बिझनेसमन घ्या किंवा मोठे पॉलिटिशियन्स घ्या किंवा मोठमोठाले जे गव्हर्नमेंटमधले अधिकारी आहेत त्यांचे जे कोणी मुलं असतील किंवा ज्याला आपण पाल्य म्हणतो ते सगळे जे आहेत त्यांना नंतरच्या काळामध्ये डॉक्टर आणि इंजिनियर बनवलं गेलं की काय अशी सुद्धा शंका येताना दिसते. कारण की 50 लाख निश्चितपणे सामान्य घरातली मुलं देऊ शकणार नाहीत, त्यांचे पालक देऊ शकणार नाहीत. 50 लाख रुपये देऊ शकतील असे जर का माणसं हेरायची असतील तर ते निश्चितपणे याच्याशीच संबंधित कुठले तरी असणार. आता हा विषय फक्त लातूरपुरता किंवा महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे का, तर तसं नाहीये. बिहार, पंजाब, गुजरात, हरियाणा राज्यामध्ये सुद्धा आता ह्या तपास यंत्रणा ज्या आहेत त्या सक्रिय झाल्याचं दिसून येत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा या नीट परीक्षेमध्ये जो काही गोंधळ झालेला आहे, पेपर फुटीची जी प्रकरणं समोर आलेली आहेत त्याचे धागेदोरे महाराष्ट्रात सुद्धा सापडलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये मगाशी म्हणलं तसं आणखी काही नावं समोर येऊ शकतात. आता या घटनेमुळे लातूर पॅटर्नला धक्का लागेल का, हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. तर लातूर पॅटर्न हा काही एका दिवसामध्ये बनलेला नाहीये. गेल्या 30, 35, 40 वर्षांची मेहनत आहे ती, विद्यार्थ्यांची मेहनत आहे, शिक्षकांची मेहनत आहे, वेगवेगळ्या महाविद्यालयांनी घेतलेली ती मेहनत आहे आणि त्याच्यातून हा पॅटर्न जो आहे तो तयार झालेला आहे. एका दुसऱ्या घटनेमुळे धक्का निश्चितपणे लागू शकतो, पण पॅटर्न जो आहे हा पूर्णपणे बोगस आहे अशा निष्कर्षापर्यंत पोहोचता येणार नाही. पण याच्या सोबतीने आजच्या दिवशीची वेळ का आली याचा विचार सुद्धा होणं गरजेचं आहे. लातूर जर का बघितलं, इथं जरी आजच्या दिवशी 1000 कोटी रुपयांची ही फक्त आणि फक्त नीट जेईची जरी बाजारपेठ असेल तरी सुद्धा लातूरमध्ये पिण्यासाठी पाणी नाही, ज्याच्यामुळे ते खूपच फेमस आहे हे सगळ्यांना माहिती आहे. उद्योगधंदे कोणत्याही स्वरूपाचे नाही आहेत, जे काही आहे ते साखर कारखाने आहेत, पाणी नसताना सुद्धा साखर कारखाने आहेत.
मोठमोठे नेते झालेले आहेत, पण काही घरांपुरतंच. पिढ्यानपिढ्या राजकारण त्याच घराभोवती किंवा त्याच घरामध्ये आहे आणि त्याच्यातून त्या घराचा किंवा त्या लोकांचा सोडून इतर कोणाचाही विकास झालेला नाहीये, हे वास्तव आहे. आणि त्याच्यामुळं झालंय काय, तर जे कुठले उद्योग तिथं आता मोठे झाले, सपोज लातूर पॅटर्न तिथे आता मोठा होताना दिसतोय, तर बाकी सर्व यंत्रणा जी आहे ते त्याला पूरक पद्धतीने विकसित झालेले दिसून येते. लातूरमधल्या शाळांच्या फीस ज्या आहेत ह्या पुणे मुंबईमध्ये ज्या काही शाळा आहेत, क्लासेस आहेत, यांना मागे टाकणाऱ्या आहेत आणि हे वेळोवेळी समोर आले. 4-5 दिवसाची जर का आपण 4-5 दिवसापूर्वीची बातमी बघितली तर हे लक्षात येईल की CBSEसाठी एका महिलेला आपल्या मुलासाठी मुलीसाठी ॲडमिशन घ्यायचं होतं, पण तितके पैसे नसल्यामुळे त्यांना तो नाद सोडून द्यावा लागला आणि त्याचं जे काही एकूण रूपांतर आहे त्याचा एंड जो आहे तो वेगळ्या पद्धतीने झालेला दिसून येतोय. तिथं पैसे जरी विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात घेत असले पुणे मुंबईपेक्षा जास्त, तरी सुद्धा शिक्षकांना काही हजारांमध्येच तिथे भागवलं जातं. शिक्षकांना पगार नाहीयेत ही वस्तुस्थिती आहे आणि त्याच्यातून ह्या अशा घटनांना बळ मिळत जातं. संस्थाचालक आणि याच्यासोबतच क्लासवाले हेच मोठे झालेले दिसून येतात. मग हाच उत्पन्नाचा मार्ग असताना बाकी सर्वजण या एकूण सिस्टीमसोबतच पूरक काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करत आहेत आणि हे कुठेतरी जाऊन थांबणं गरजेचं आहे आणि या संपूर्ण विषयाच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. हे सर्व प्रकरण जे आहे हे विकासाशी संबंधित आहे आणि म्हणूनच याच्यावरती योग्य ती उपाययोजना करणं ही गरज आहे, नाहीतर लातूर पॅटर्न आणि महाराष्ट्राचं नाव हे दोन्हीही या प्रकरणामध्ये खराब होत राहील. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.